नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं आमच्या राजकीय कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये. आताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येते. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर जनतेच्या मनातील पक्ष कोणता? ठाकरे पवार यांची धाकधूक वाढली. महाराष्ट्र राज्याच्या राजकीय इतिहासाला कलाटणी देणाऱ्या दोन मोठ्या घटना 2022 आणि 2023मध्ये घडल्या. या आधीच्या इतिहासात मूळ पक्ष सोडून इतर पक्षात जाणाऱ्यांची संख्या मोठी असायची. पण एकनाथ शिंदे यांनी बाळासाहेब ठाकरे यांची स्थापन केलेल्या शिवसेना पक्षात उठाव करून पक्षच आपल्या ताब्यात घेतला. तर राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा sharad pawar यांचे पुतणे अजित पवार यांनी बंड करून राष्ट्रवादी पक्षावर हक्क सांगितला. निवडणूक आयोगाने विधानसभेतील आमदारांच्या बळावर शिवसेना पक्ष एकनाथ शिंदे यांना तर राष्ट्रवादी पक्ष अजित पवार यांच्या हाती सुपूर्द केला. या दोन मोठ्या घडामोडीनंतर लोकसभा निवडणुका जाहीर झाल्या. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी यांची mahayuti या निवडणुकांना एकत्रितपणे सामोरी गेली. तर इकडे हातातून पक्ष गेलेले उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांनी काँग्रेसला सोबत घेत महाविकास आघाडीच्या माध्यमातून महायुतीला शह देण्याचा प्रयत्न केला. शिंदे, अजितदादा यांच्याकडे मूळ पक्ष आणि चिन्ह आले असले तरी जनतेच्या मनात कोणता पक्ष आहे हे 2024च्या लोकसभा निवडणुकीत दिसून येणार आहे. त्यामुळेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असो की उपमुख्यमंत्री अजित पवार या दोन्ही नेत्यांचा कस या लोकसभा निवडणुकीत लागणार आहे.